आज दुपारच्या सत्रामध्ये एक अशी बातमी आली. खरं तर ती बातमी अपेक्षित बातमी होती, म्हणजे ती बातमी काही नवी आहे किंवा त्यामध्ये काही नाविन्य होतं असं नव्हतं. मात्र वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून त्या बातमीमध्ये वाचनीयता येण्यासाठी एक भडकपणा आणि भडक हेडलाईन होत्या. ती बातमी अशी होती की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची साथ सोडणार. खरं तर गेल्या एक 3 ते 4 महिन्यापासून चंद्रहार पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अस्वस्थ आहेत अशा चर्चा आहेत. याबाबत स्वतः चंद्रहार पाटलांनी तसा काही दुजोरा कुठं दिलेला नाही. मात्र राजकारणामध्ये प्रसिद्धीचं वलय लाभणाऱ्या व्यक्तीला नेहमी अशा चर्चांना सामोरं जावं लागतं. चंद्रहार पाटील यांचीसुद्धा तीच गत झाली आणि आज दुपारी तर त्यांनी उदय सामंत यांच्या भेट घेऊन ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशा बातम्या चालू झाल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडली असं म्हणता येणार नाही, कारण आता खळबळ उडाव्या अशा काही घटना सगळ्या घडून गेल्या आहेत. त्यामुळे आता खळबळ म्हणजे वृत्तवाहिन्यांच्या साठी ती खळबळ असते कुठलीही बातमी. अगदी एखाद्या गावचा सरपंच जरी पक्ष बदलून निघाला तरीसुद्धा खळबळ उडली, मोठी खळबळ झाली असं हेडिंग देऊन देऊन आता त्या खळबळसुद्धा शब्दाचा अर्थ वेगळा निर्माण झाला. म्हणजे डिक्शनरीमधला खळबळचा अर्थ हा वेगळा असावा आणि आपण जो ऐकतो रोज रोज खळबळ काहीतरी उडलेली असते आणि तशा बातम्या आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे चंद्रहार पाटील हे शिवसेना शिंदे गटात जाणार ही काही खळबळ म्हणजे उडवणारी बातमी असं काही नक्कीच नाही. कारण का, मुळामध्ये आता प्रवेश करण्यासाठी जे काही नेते जे आहेत राहिलेले, म्हणजे भाजपमध्ये आणि शिंदे गटामध्ये आणि अजितदादा यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी जे काही नेते आहेत ते काही आत्ता जे नेते आहेत सध्याचे जे इकडे राहिलेले आहेत ते तिकडे प्रवेश केल्यानंतर खळबळ उडाली किंवा खळबळ उडेल अशी परिस्थिती काही नाही. कारण लोकांनी आता तयारी केली आहे आणि लोकांना त्या बातमीमध्ये आता फारसा इंटरेस्ट राहिलेला नाही. म्हणजे अशा पूर्वी मागल्या 2-3 वर्षामध्ये लोकांना आश्चर्य वाटायचं की हे असं कसं घडलं, लोक त्यावर चर्चा करायची. पण आता लोकांच्यात जर आपण, मी फिरत असतो लोकांच्यातनं, तुम्हीसुद्धा फिरत असाल, तुम्हाला एक असं जाणवत असेल की लोकांना ह्यामध्ये काय आश्चर्य बिलकुल आता वाटत नाही. ह्या पक्षांतरामध्ये लोकांनी ते गृहीत धरलेलं आहे आणि आता लोक अशीही चर्चा करायला लागलेली आहेत की ही इकडे जे थांबलेत ते नेमके का थांबलेले आहेत, तिकडे ह्यांना घेत नाही कोण म्हणून थांबलेत का नेमकं काय ह्याचं कारण आहे? अशी एक खिल्ली उडवण्यासारखी परिस्थिती सध्या राजकारणामध्ये आहे. आता चंद्रहार पाटील यांची बातमी आल्यानंतर नाही म्हटलं तर सांगली आणि सातारा या जिल्ह्यामध्ये खूप चर्चा झाली, कारण चंद्रहार पाटील हे गेल्या वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खूप राजकारणाच्या आखाड्यामध्ये चर्चेत आलेलं एक नाव आहे आणि चंद्रहार यांचा एक मानणारा एक वर्ग आहे कुस्तीमध्ये, त्यांचं कुस्ती क्षेत्रामध्ये काम आहे. त्यामुळं अशा माणसानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडणं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर विरुद्ध टोकाचा म्हणजे हाडवैरी असलेला अशा शिंदे शिवसेनेमध्ये जाणं ही खरं तर चर्चा व्हावी अशीच बातमी आहे. मात्र थोड्याच वेळापूर्वी चंद्रहार पाटील यांनी एक फेसबुक पोस्ट करून असं सांगितलेलं आहे की मी रत्नागिरीला एका माझ्या कामासाठी गेलतो, तिथं मला माझे 20 वर्षापूर्वीचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे उदय सामंत, म्हणजे उदय सामंत हे त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये होते ज्या काळात चंद्रहार पाटील हे राष्ट्रवादीचे सांगली जिल्ह्याचे परिषदेचे अध्यक्ष होते, ते मला भेटले, त्यांच्याशी मी जेवण केलं आणि आम्ही राज्यातले जे क्रीडा विषयातली कुस्तीबाबतची काही चर्चा केली आणि मग मी निघून आलो. त्यामध्ये काही राजकीय चर्चा झाली किंवा मी तिकडे पक्षप्रवेश करणार आहे असं बिलकुल त्यामध्ये नव्हतं. आमची भेट होती ती सहज भेट होती, दोन मित्रांमधली भेट होती. त्यामुळं माझे जे कुणी विरोधक आहेत ते खोडसाळपणे अशा बातम्या प्रसिद्ध करत आहेत आणि मला राजकारणामधून बर्बाद करण्याचा कुणाचा तरी डाव आहे, तर माझ्या हितशत्रूंचा जो डाव आहे मला राजकारणामधून बर्बाद करण्याचा, तो काय मी यशस्वी होऊन देणार नाही आणि त्यांना लवकरच चोख उत्तर देईन आणि ते उत्तर दिलेलं तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारचे एक फेसबुक पोस्ट करून चंद्रहार पाटील यांनी ते शिंदे गटात जाणार आहेत आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आहेत अशा ज्या काही बातम्या येत आहेत 2, 3, 4 तासापासून, त्या बातम्या ह्या खोट्या आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते सगळं वृत्त ते निराधार आहे अशा प्रकारे चंद्रहार पाटील यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. त्यामुळं चंद्रहार पाटील यांची जी पक्षांतराची बातमी आहे ती आत्ता तरी ह्या घडीला तरी ती स्वतः चंद्रहार पाटील यांनीच पुढे येऊन अशा प्रकारचं काही घडणार नाही घडामोड आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच ठामपणे उभा राहणार आहे असं सांगितलेलं आहे. धन्यवाद.